नाग हा उष्ण हवामान असलेल्या ठिकाणी राहतो. भारतात तो जगात, देशात, जंगलात, मानवी वस्तीतही राहतो. सापांच्या काही प्रजाती, ज्यात नागाचाही समावेश आहे, ती अंडी न घालता पिल्लांना जन्म देतात. त्याला जिवंत गेबट असेही म्हणतात. याचा अर्थ असा की मादी नाग तिच्या शरीराच्या आत अंड्यांमध्ये असलेल्या पिल्लांना वाढवते आणि नंतर ती जिवंत पिल्ले बाहेर काढते.
नागाला शेतकऱ्याचे मित्र म्हटले जाते. नागाला शेतकऱ्याचे मित्र म्हटले जाते कारण तो शेतातील हानिकारक गोष्टींना खाऊन टाकतो. दूध हे त्याच्यासाठी हानिकारक आहे, त्याला ते पाजू नये. धन्यवाद.
नाग हे मांसाहारी प्राणी आहेत. त्यांना उंदीर, बेडूक, पक्षी आणि इतर लहान सरपटणारे प्राणी खायला आवडतात. ते वनस्पतीजन्य, दूध किंवा सडलेले अन्न खात नाहीत. नाग नेहमी जिवंत शिकार करतात आणि गिळतात. नाग हा सरपटणारा प्राणी आहे. त्याला टोपलीत पकडून त्याची पूजा करणे हे चुकीचे आहे. ही जी अंधश्रद्धा आहे ती नष्ट करायला पाहिजे. प्राण्यांची पण एक साखळी असते, ती साखळी तुटायला नको. त्याला त्याच्या इच्छेप्रमाणे जंगलात जगू द्यावे. धन्यवाद.